ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगाव येथील श्री काटे हनुमान सुंदरकांड मंडळातर्फे धैर्याने, कौशलतेने, संयम व प्रसंगावधान राखून बिबट्याला न घाबरता दार बंद करून बिबट्याला अडकवणारा 12 वर्षीय मोहित विजय आहिरे याचा सन्मान प्रमुख अतिथी मालेगावचे तहसीलदार नितीन देवरे व प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक विशाल गोसावी यांच्या हस्ते श्री काटे हनुमान मंदिर येथे सुंदरकांड पठणच्या वेळी गौरवपत्र देऊन त्याचा यथोचित गौरव करण्यात आला. तसेच तहसीलदार नितीन देवरे यांनी देखील त्याला शालेय साहित्य देऊन त्याची पाठ थोपटली. विशाल गोसावी यांनी देखील त्याचे कौतुक करत शाबासकी दिली. यावेळी श्री काटे हनुमान मंदिर सुंदरकांड मित्र मंडळातर्फे प्रमुख पाहुणे तहसीलदार नितीन देवरे व प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक विशाल गोसावी यांचा देखील यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सुंदरकांड पठण, होम हवन, आरती, भजन व महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष भाविक यावेळी हजर होते. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. अतिशय चांगला अधिकारी ज्यांनी आपलं नाव लौकिक केलं असे आपल्या मालेगावचे तहसीलदार नितीनजी देवरे साहेब आज आपल्या तिथे हजर आहेत. त्याचबरोबर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक विशालजी गोसावी बी आज आपल्याकडे आलेले आहेत. मी प्रथमतः आपले जे तहसीलदार नितीनजी देवरे आहेत हे अतिशय सर्वसामान्य घरातला माणूस आणि माणुसकीची जाण असणारा माणूस. त्यांचं ध्येय ते म्हणाले की मी जेव्हा विद्यार्थी दशेत होतो तेव्हा मला कुठलंही सर्टिफिकेट घ्यायला किंवा कुठलंही प्रमाणपत्र घ्यायला, जात प्रमाणपत्र किंवा काही करायला मला ज्या वेळेला तहसील कार्यालयात मला जेव्हा फेऱ्या माराव्या लागायच्या, चकरा माराव्या लागायच्या, त्यावेळेला माझ्यावर काय बितायची याची जाणीव मला आहे. आणि म्हणून मी सर्वसामान्य माणसांमध्ये पण तेच बघतो आणि त्या लोकांचे हिरिरीने काम करणारा, माणुसकी जोपासणारा असे आपले तहसीलदार नितीनजी देवरे साहेब यांच्या फक्त एक दोन उदाहरणं, त्यांचे खूप उदाहरणं देण्यासारखी आहे, पण मी फक्त एक थोडक्यात एक दोन उदाहरणं अजून देतो की ज्या वेळेला साहेब मालेगावला आले आणि मालेगावला आल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यालयातील एक माणूस रिटायर होत होते, ते रिटायर झाले, साहेबांनी त्या माणसाला स्वतःच्या खुर्चीवर बसवलं, त्याला बेल मारायला लावली, त्याने बेल मारली आणि साहेबांनी त्यांना पाण्याचा ग्लास आणून दिला. ज्या पद्धतीने त्याने ती सेवा आयुष्यभर केली तशी साहेबांनी त्या माणसासाठी सेवा केली.
असा एक सुंदर माणुसकी जोपासणारा माणूस. त्याचबरोबर त्याच्यानंतरचं एक उदाहरण आहे की त्यांच्या कार्यालयात काही दिव्यांग अपंग लोक काही कार्यालयात गेले आणि त्यांनी कार्यालयात येताना त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. म्हणजे लक्षात आलं, साहेबांच्याही लक्षात आलं की त्यांना त्या कार्यालयात पायऱ्या चढताना वगैरे किंवा कार्यालयापर्यंत येताना किती त्रास होता. साहेबांनी ते जाणलं, लगेच स्वतःच्या खिशातनं पैसे काढले आणि ताबडतोब व्हीलचेअर आणली आणि सांगितलं की येताना तर तुम्ही असे आले, पण जाताना तुम्ही व्हीलचेअरवर जाणार, आणि त्वरित मागून त्यांना व्हीलचेअर.
जय हो.
असा हा अधिकार आहे. आणि आत्ताचाच परत एक प्रसंग अजून एक फक्त सांगतो आणि मी इथे थांबतो. त्याच्यानंतर एक ग्रस्त एका खेड्यावरचे 400 रुपये रिक्षा खर्च करून त्यांच्या एका कामासाठी ते साहेबांच्या ऑफिसमध्ये आले आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांचे ते दोन्ही मुलं अपंग आहेत आणि दोन्ही मुलांना घेऊन तो त्याची व्यथा होती की त्याला 1-2 मिनिट कृपया शांती रखे. त्यांच्या लक्षात आलं की हे दोन्ही रिक्षात आले, त्याचं कारण त्यांची परिस्थिती नसताना देखील आले, परंतु अपंग होते म्हणून आले. साहेबांनी स्वतःची गाडी काढली आणि त्यांना दोघांना स्वतःच्या गाडीत त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलं. असे हे नितीनजी देव.
जय हो.
असा माणूस, असा अधिकारी लवकर सापडत नाही. असा अधिकारी आज आपल्यात आहे, प्रभू हनुमंताच्या चरणी आहेत. आणि इथे आले तेव्हा त्यांना आम्ही सन्मानाने सांगितलं की साहेब खुर्चीवर बसा. ते म्हणाले नाही, मी सर्वसामान्य माणसाबरोबर मी खालीच बसेल आणि इथे बसून
बोले सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन पुत्र हनुमान की जय.
नितीनजी देवरे साहेब यांना मी इथे बोलवत आहे. त्याचबरोबर प्रबंधभूमीचे मुख्य संपादक विशालजी गोसाई पण इथे येतील. मी बाबाजी आपले सन्माननीय आदरणीय परमपूज्य बाबाजींना विनंती करेल की आपण नितीनजी देवरे साहेबांना माल्यार्पण
सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून
थोडं लवकर सबस्क्रायबर उगाच असे नाही झाले. आज आमचे 80-90 लोक आहे, पण सगळ्यांना एका माळेत विणून ठेवलं, सगळ्यांना एका माळेत, सगळ्यांचे वेगळे वेगळे स्वभाव असतात. दोन भाऊ एकत्र राहू शकत नाही, परंतु 80-90 लोकांची टीम घेऊन इथपर्यंत हा प्रवास केला. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे अजून वळत आहोत. आज आपल्यामध्ये ज्या तर भला मोठ्या असा बिबट्या आपल्या शहरात आला, आपल्याला प्रबंधभूमीने आपल्याला ही सगळी न्यूज दाखवली आणि हा एवढासा विद्यार्थी 12 वर्षाचा हा बालक, थोडस समोर मोहिते दादा, मोहिते दादा,
थोडं शांतता राखा.
थोडी शांतता ठेवा, अतिशय महत्वाचा विषय आहे. एक मिनिट, आवाज मागे पण करू नका, एक मिनिट. तर या मोहितला आज आपल्या काटे हनुमान मंदिर सुंदरकांड मित्रमंडळातर्फे आपले आवडते तहसीलदार नितीनजी देवरे आणि प्रबंधभूमीचे मुख्य संपादक विशालजी गोसावी यांना एक गौरवपत्र आपण देत आहोत. त्याचबरोबर तहसीलदार साहेबांच्या पण मनात ही इच्छा होती या मुलाचा गौरव करावा आणि त्याचा सन्मान करून त्याला शाबासकीची त्याच्या पाठीवर शाबासकी देताना त्याला त्याच्या विद्यार्थी दशेमध्ये उपयोगी पडणारं असं त्याचं साहित्य, शैक्षणिक साहित्य साहेब स्वतः त्याला देणार आहेत आणि ते पण आपण बघूया. तत्पूर्वी त्याच्यासाठी जे गौरवपत्र आपण लिहिलेलं आहे, हे गौरवपत्र वाचन करण्याचं काम बजरंगजी काळ्यांनी माझ्याकडे दिलेलं आहे, ते मी वाचतो. कृपा एक मिनिट, एक मिनिट प्लीज, प्लीज शांततेने सगळ्यांनी ऐकायचं आहे, फक्त एकच मिनिट आहे. श्री काटे हनुमान मंदिर सुंदरकांड मंडळ मालेगाव, गौरवपत्र. चिरंजीव मोहित विजय आहिरे, दिनांक 5/3/2024 मंगळवार रोजी सकाळी नामपूर रोडवरील साई सेलिब्रेशन मंगल कार्यालय व लॉन्चच्या कार्यालयामध्ये आपण एकटेच बसलेले असताना अचानक एक भला मोठा बिबट्या आपल्या अगदी शेजारूनच त्या ऑफिसमध्ये शिरला. अशा वेळी भल्या भल्यांची पाचावर धारण बसते, परंतु आपण इतक्या अल्पवयात देखील हिंमत न हरता, न डगमगता, प्रसंगांना राखून अत्यंत शांततेने हळूच उठून दार बंद करून त्या भल्या मोठ्या बलाढ्य बिबट्याला शांतपणे हळूच दार लावून जेरबंद करून वन विभागाला मोठे सहकार्य करून मालेगाववरचा एक मोठा अनर्थ आपण टाळला. आपण दाखवलेले हे धाडस नक्कीच इतरांना देखील प्रेरणादायी आहे. आपल्या या अनोख्या धाडसाने सगळ्यांना मोहित करून मालेगावकरांचा नव्हे तर देशाला आपल्या कार्याच्या मोहात आपण टाकले आहे. आपल्या धाडसाने मालेगावकरांची मान सन्मानाने उंचावली आहे. आपला मालेगावकरांना सार्थ अभिमान आहे. प्रभू बजरंगबलीची आपल्यावर अमाप कृपा आहे, कारण मंगळवार हा बजरंगबलीचा वार आणि योगायोग बघा कसा, तो दिवसही मंगळवार होता आणि आजही मंगळवार आहे.
जय हो सियावर रामचंद्र भगवान की, पवन पुत्र हनुमान की.
श्री काटे हनुमान बजरंगबलीच्या चरणी आपला गौरव व सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होते. ईश्वर आपणास उदंड आयुष्य देवो. श्री काटे हनुमान बजरंगबलीकडे आम्ही श्री काटे हनुमान मंदिर सुंदरकांड मंडळ मनापासून प्रार्थना करत असून आपल्या उज्ज्वल भविष्याची मनोकामना या भगवंताकडे, या हनुमानाकडे करीत आहोत. श्री काटे हनुमान मंदिर सुंदरकांड मंडळ मालेगाव. धन्यवाद. टाळ्या या शूर शूर बालकासाठी मनापासून जोरदार टाळ्या.
मित्रांनो, आज मी स्वतःला खरोखर सौभाग्यशाली मानतो की आज काटे हनुमान जे आपल्या मालेगावमध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी आदरणीय आपले हरीश मारू साहेब, त्याचबरोबर बद्रीनारायण भाऊ यांच्या आग्रहाने मी आज नाशिकचा त्या ठिकाणी आमची एक मीटिंग होती, ते आटोपून मी या ठिकाणी आलो. त्याचबरोबर मी खरोखर मोहितचं अभिनंदन करेल की ज्या दिवशी ही घटना घडलेली होती त्याच दिवशी मला एक आमचे तलाठी आहेत, त्यांनी CCTV footage ते टाकलेलं होतं आणि मला खरोखर या मुलाचं आश्चर्य वाटलं की एवढ्याशा वयामध्ये समजा आपल्यासारखा जरी इतक्या जवळून जर बिबट्या जातोय तर नक्कीच आरडाओरडा आपल्यासारख्याने सुद्धा केला असता, परंतु त्याची समय सूचकता यासाठी खरोखर मी सलाम करतो की त्याने कोणताही आरडाओरडा केला नाही, गुपचूप उठला आणि दरवाजा बंद करून त्या ठिकाणी बिबट्याला त्याने बंद केलं. मित्रांनो, खरोखर असे जर विद्यार्थी आपल्या मालेगावला, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला नव्हे तर पूर्ण भारताला जर असे चांगले शार्प असे विद्यार्थी मिळाले तर निश्चितपणे आपल्या देशाची सुद्धा मान भविष्यामध्ये काय तर नेहमी उंचावतच राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी मारू साहेबांनी मला माझ्याबाबत सांगितलं की मी माणुसकी जोपासणारा वगैरे याबाबत. तर मित्रांनो, मी स्वतःला ग्रामीण भागातीलच मानतो आजही, कारण माझं गाव हे मजदी गाव आहे साक्री तालुक्यामधील आणि माझी जडणघडण ही या तुम्हा आम्हा लोकांमध्येच माझी सुद्धा जडणघडण झालेली आहे. माझ्या गावात सुद्धा असंच बजरंग बलीचं पार आहे, त्या पारावर आम्ही लहानपणापासून खेळत असायचो, तर तीच आठवण मला आज सुद्धा येत होती. त्याचबरोबर मी सुद्धा भगवंतावर माझी श्रद्धा आहे, दर शनिवारी न चुकता मी सकाळी आंघोळ झाल्यावर हनुमान चालीसा वाचतोच, ही माझं लहानपणापासून शिरस्ता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण या ठिकाणी इतकं चांगलं मला योग आला की या ठिकाणी सुंदरकांडमध्ये मी वाचू शकलो, ते अनुभवू शकलो. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा मला होममध्ये त्या ठिकाणी मला सहभाग घेता आला. मी खरोखर काटे हनुमान संस्थान जे आहे तर बाबाजी त्याचबरोबर सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की हे सौभाग्य मला उपलब्ध करून दिलं. यानंतर सुद्धा मी भगवंताचरणी एकच प्रार्थना करतो की माझ्या हातून चांगल्यात चांगलं काम मालेगावकरांसाठी घडवून घ्यावं ही भगवंतचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पत्रामध्ये जे उल्लेख केलेला आहे की मोहितने सर्वांना मोहात टाकले. खऱ्या अर्थाने मालेगावच्या ज्या ग्रामीण भागामध्ये ती तशी वार्ता पसरली, तसे फोन येण्यास सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने या मुलाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खऱ्या अर्थाने हे जे काटे हनुमान मंदिर आहे हे फक्त धार्मिकच नाही तर एक प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी करत असतं आणि खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोहितला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि येणाऱ्या काळात देखील त्यांच्याकडून या प्रकारे उपक्रम नियोजित आहेत. म्हणून या काटे हनुमान मंदिराचा आभार व्यक्त करतो, मोहितचे अभिनंदन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कंपै लोक बजाती राजा साधु नारी चरित मर्यादा.
नहीं ताहि उर लाई, चले सभा ममता अधिकाई. ऐसे सभा खबरी अति पाई, सिंधु पार सेना सब आई. सुरासुर कर श्रम नाही, नर बानर के लेखे माही. सचिव बैद गुण तीन लोक, प्रिय बोले भय आहार. तुलसी राय बैठ निज आसन, भोला बचन पाई अनुशासन. जो आपन चाहे कल्याण, सुख सुमति सुख गति सुख नाना. 14 भुवन एक पति होई, भूत द्रोह दृष्टि नहीं सोई. मुनि पुलस्त निज शिष्य सने, कही यह बात. नृप उत्कर्ष हित सत दो, दूर न करो इहा हरि को. सुमति कुमति सबके उर रही, नाथ पुराण निगम अस कही. तव उर कुमति बसी विपरीता, हित अनहित मानहु नृप प्रीता. तात चरण गई राखो मोर
राम जय सिया राम जय जय हनुमान.
लक्ष्मण।
टाळ्या या शूर शूर बालकासाठी मनापासून जोरदार टाळ्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.